तेरवाड येथील जिल्हा परिषद शाळेतील पूरग्रस्त छावणीकडे कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांचे पूर्ण दुर्लक्ष, लोकांच्याकडून संताप व्यक्त होत आहे. कुरुंदवाड शहराला पुराने वेढा घातला असून यावेळी नेहमीच तेरवाड या गावामध्ये अनेक लोक स्थलांतरित करतात. त्यावेळी आश्रमशाळा तेरवाड, जिल्हा परिषद शाळा व संत कबीर विद्यालय या ठिकाणी कुरुंदवाडचे पूरग्रस्त लोक या ठिकाणी निर्वासित होतात. परंतु निवारासाठी आलेले रेखा म्हैसाळे, आशाताई म्हैसाळे, मालवा येवाळे, शबाना मुल्ला, भारताबाई धुळगावे, एम डी अहमद आझाद, बाळकृष्ण माळी, रवींद्र माने, बबलू ठाकूर, विठ्ठल कांबळे, सिकंदर शेडबाळे, आलम डांगे, अनिता रास्ते, सुरेश ठोंबरे, चानाबाई होळीकरी अशा प्रक अशा प्रकारे वीस ते पंचवीस कुटुंबाचे स्थलांतरित जिल्हा परिषद शाळेमध्ये झाले असून एकंदरीत शंभर लोक या ठिकाणी आहेत. परंतु कुरुंदवाड नगरपालिकेने याकडे पूर्ण दुर्लक्ष केले असून या ठिकाणी कुरुंदवाड नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांनी लक्ष घालून या ठिकाणी सोयीसुविधा पुरवाव्यात अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
माझं नाव निलेश सुनील माळी, कुरुंदवाड. माझं नाव निलेश सुनील माळी, कुरुंदवाड. मी कुरुंदवाड इथं राहणारा रहिवासी असून माझ्या इथं आता महापुरानं पूर्णपणे कुरुंदवाड गावाला विळखा घातलेला असून आता कुरुंदवाडातली कमीत कमी शंभर ते लोक इथे कुमार विद्या मंदिर तेरवाड येथे शंभर लोक अजून इथं स्थलांतरित झाले आहेत. तरी आता स्थलांतरितली जेवणाची सोय, परत नाश्त्याची सोय इथं मुख्याधिकारी साहेबांनी कुठलीही इथं नगरपालिकेतल्या लोकांनी कोणतीही दखल घेतली नसून ही तेरवाड ग्रामपंचायत, परत इथली श्रेष्ठ मंडळी, परत इथल्या लोकांनी, ग्रामस्थांनी इथं मदत देत आहे, परंतु कुरुंदवाड नगर परिष परिषदमार्फत ही कुठलीही मदत येत नाही आहे.
मी तेरवाड गावची सरपंच सौ हर्षवर्धना संतोष भुयेकर. तेरवाड गाव हे नेहमीच पूरग्रस्त लोकांसाठी मदतीचा हात देते. दोन हजार पाच सालापासून जिल्हा परिषद शाळा पूरग्रस्तांसाठी निवारा केंद्र आहे.
यावर्षी जिल्हा परिषद शाळेत कुरुंदवाड गावातील अठरा कुटुंबे पूरग्रस्त स्थलांतरित असून यांच्याकडे कुरुंदवाडचे मुख्याधिकारी नगरपालिकेचे पूर्णपणे दुर्लक्ष झालेले आहे. यांच्यासाठी ग्रामपंचायत तेरवाड यांच्या आव्हानाला साथ देऊन गावातील तरुण मंडळांनी तसेच दानशूर लोकांनी यांच्यासाठी नाश्ता व भो भोजनाची सोय केलेली आहे. ग्रामपंचायतमार्फत आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध केलेल्या आहेत, परंतु नगरपालिकेचे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. तरी नगरपालिकेने यांच्याकडे लक्ष पुरवावे ही या लोकांची अपेक्षा आहे.
तरी कुरुंदवाडचे रहिवासी असणारे या पूरग्रस्त लोकांच्याकडे कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे लक्ष देतील अशी अपेक्षा आहे. पी एस I न्यूजसाठी संतोष भोईकर.